या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात विश्रांती घेणाऱ्या पावसाने शुक्रवार दिनांक 6 ऑक्टोबर रोजी दुपारी सिन्नर शहरात जोरदार हजेरी लावली. विजांच्या कडकडाटासह झालेल्या पावसाने सर्वांची तारांबळ उडवली. येत्या 48 तासात उत्तर व मध्य महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. शुक्रवार रोजी झालेल्या पावसाची सिन्नरला सर्वाधिक 19 मिलीमीटर इतकी नोंद करण्यात आली आहे. पावसाच्या विश्रांतीमुळे तापमानात कमालीची वाढ निर्माण झाली होती. मात्र शुक्रवार रोजी दुपारी वातावरण जरासे बदलत गेले व 2च्या सुमारास ढग दाटून आल्याने काळोख झाला. विजेच्या कडकडाटासह पावसाने जोरदार हजेरी लावली. क्षणार्धात पावसाने नागरिकांना ओलेचिंब केले. नागरिकांची धावपळ उडाली. अवघ्या काही मिनिटातच सिन्नरचे रस्ते धुवून निघाले. सर्वत्र पाणीच पाणी दिसत होते. त्यामुळे सिन्नरला सर्वाधिक 19 मिलीमीटर इतकी पावसाची नोंद करण्यात आली व 5 ते 15 ऑक्टोबरपर्यंत आणखी पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.